नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. राज्यातील सरपंच उपसरपंचांच्या मानधनात दुप्पट वाढ. कुणबी प्रवर्गातील तीन पोट जातींचा ओबीसी प्रवर्गात समावेश. Kolhapur I T आयला राजर्षी शाहू महाराजांचं नाव. मंत्रिमंडळाचे धडाकेबाज निर्णय. एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचा एल्गार. Kolhapur आतील तावडे हॉटेल इथं रास्ता रोको, तब्बल दीड तास वाहतूक ठप्प. काँग्रेसनं मोठेपणा दाखवून Kolhapur उत्तर मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाला द्यावा, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातील मागणी. तर शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांच्या व्हायरल मोबाईल कॉलमुळे शिवसेना ठाकरे गटातील वाद चव्हाट्यावर. भाऊच झाला भावाचा वैरी. सिल्वर झोनमधल्या खुनाला तासाभरातच फुटली वाचा. चांदी देवघेव आणि वाटणीच्या वादातून सख्या भावानंच खून केल्याचं उघड. आणि राज्यातील ऊस गळीत हंगाम पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. खाणसरी उद्योगालाही मान्यता देण्याबाबत लवकर निर्णय.